कोल्हापूर परिक्षेत्रातील 28 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिकारी स्वजिल्ह्यातून बाहेर. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःच्या जिल्ह्यात कार्यरत असणारे आणि कार्यकाल पूर्ण झालेल्या 28 निरीक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. कोल्हापूर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सोमवार दिनांक 22 रोजी रात्री बदल्यांचा आदेश जारी केला. बदली झालेल्या अधिकाऱ्यांना तातडीने बदलीच्या ठिकाणी हजर राहण्याचे आदेश फुलारी यांनी दिले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात कार्यरत असलेल्या पोलीस निरीक्षकांच्या पुढीलप्रमाणे बदल्या झालेल्या आहेत. कंसात आहे बदलीचं ठिकाण: संदीप कोळेकर SANGLI, राजेश सामंत्रे सातारा, अविनाश कवठेकर सातारा, भैरू तळेकर SANGLI, राजेंद्र मस्के सातारा, प्रकाश गायकवाड SANGLI, ईश्वर ओमासे SANGLI, अरविंद काळे सातारा, संतोष घोळवे पुणे ग्रामीण अशा बदल्या झाल्या आहेत. SANGLI जिल्ह्यात कार्यरत असणारे निरीक्षक शिवाजी गायकवाड कोल्हापूर, नारायण देशमुख पुणे ग्रामीण, जितेंद्र शहाणे सातारा यांची बदली झाली आहे. सातारा जिल्ह्यातील निरीक्षक संदीप भागवत SANGLI, नवनाथ मदने पुणे ग्रामीण, निंगाप्पा चौखंडे कोल्हापूर, महेश इंगळे कोल्हापूर यांची बदली झाली आहे. पुणे ग्रामीणमधील निरीक्षक विलास भोसले कोल्हापूर, यशवंत नलवडे सातारा, संजय जगताप सोलापूर ग्रामीण, सचिन पाटील कोल्हापूर, महेश ढवाण SANGLI, नारायण पवार सोलापूर ग्रामीण, दिलीप पवार कोल्हापूर यांची बदली झाली आहे. सोलापूर ग्रामीणमध्ये कार्यरत असलेले विनय बहिर SANGLI, दीपरतन गायकवाड पुणे ग्रामीण, गोरख गायकवाड पुणे ग्रामीण, अशोक सायकर कोल्हापूर आणि अरुण फुगे पुणे ग्रामीण यांची बदली झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.